नमस्कार, तर आपलं स्वागत आहे या नरेश गवली चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक मी नवीन व्हिडिओ घेऊन येते आहे, म्हणजेच बायोग्राफी. ही बायोग्राफी आहे संजना रावते यांची. तर तिचं गाव, जन्म आणि शिक्षण आणि लग्न झालं का नाही, हे सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व सांगणार आहे. तर चला, आपण व्हिडिओला आता सुरुवात करू.
मित्रांनो, तुम्हाला संजना रावतेचं संपूर्ण नाव सांगतो. तिचं नाव आहे संजना सखाराम रावते आणि तिच्या आईचे नाव आहे शेवंती रावते आणि तिचे आई वडील शेतकरी आहेत आणि तिचे गावाचं नाव आहे विक्रमगडमध्ये कुंजगाव कुंजपाडा हे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तिच्या शिक्षणाबद्दल सांगायला गेलं ना तर 10वीपर्यंत शिक्षण हे श्री योगेश्वर विद्यामंदिर टेंगाची मेढ हायस्कूल आणि 12वीचे शिक्षण हेमंतजी दिवेकृप महाराज माध्यमिक हायस्कूल कुंजपाडा येथे. आणि मित्रांनो, संजना रावतेचं लग्न कधी झालं सांगू का? 22/5/2022ला झालं आहे. आणि तिचे नवऱ्याचं नाव आहे अक्षय वैजल, सातकोर वैजलपाडा येथे राहत आहे. संजना रावते शिक्षण पूर्ण करत होती तेव्हा ॲक्टिंग आणि सिंगिंग करायला खूप आवड होती तिला मित्रांनो, म्हणून तिने सिंगिंगमध्ये एंट्री मारली आणि तिचं पहिलं सॉन्ग जास्त व्हायरल झालं, ते म्हणजेच आजकालच्या पोरांचे कोंबडं केस. ते सॉन्ग तुम्हाला विशाल ब्रदर्स या चॅनलवरती बघायला भेटेल. तर या सॉन्गला 1 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज आले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, तिचे भरपूर सॉन्ग आलेले आहेत. गायचे गोठणीवरी, जवळ येना, आया मला झगडू नको, बाजारात साडी घ्या जाव, वाट हेरजो, असे तिचे भरपूर सॉन्ग आलेले आहेत आणि येत आहेत. आणि मित्रांनो, संजना रावतेचा खूप गोड आवाज आहे आणि ती सिंगिंग करताना गोड सूर आवाजात सिंगिंग करत आहे. आणि मित्रांनो, आज संजना रावतेचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. आणि मित्रांनो, संजना रावतेचं यूट्यूब चॅनल देखील आहे संजना रावते या नावाने. तर त्या चॅनलवर 28,000पेक्षा जास्त सबस्क्राईब आहेत आणि तिचे इन्स्टा अकाउंटवर 13,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत मित्रांनो. संजना रावतेच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला संजना रावतेची जीवन कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, चला आपण अशाच व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.